नमस्कार मैत्रिणींनो, तर श्रीस्वामीसमर्थ. आणि आज मी तुमच्यासाठी खूप छान अशा डेली ऑफिससाठी वगैरे वेअर करू शकता अशा साड्या घेऊन आलेल्या आहेत. खूप छान साड्या असणार आहेत आणि सिफॉन फॅब्रिकमध्ये असणार आहेत. तर मी तुम्हाला सर्वाधिक कलर दाखवून घेणार आहे साड्यांचे आणि त्यानंतर प्राईससुद्धा सांगणार आहे. खूप छान अशा हलक्या फुलक्या साड्या आहेत. तर बघू शकता, हा पिंक कलर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट असणार आहे. कसेही वापरू शकता तुम्ही नेहमी. त्यानंतर धुवायला सुद्धा एकदम हलक्या आहेत अशा ह्या साड्या, म्हणजे वाटत नाही की आपण साडी घातली अशा अंगावर, एवढ्या हलक्या साड्या आहेत ह्या. तर बघा, सुरुवातीला हा एक कलर असणार आहे. तर हा आहे ना राणी पिंक कलर आहे. त्यानंतर दुसरा कलर दाखवते बघा, हा एक कलर आहे, एकदम डार्क असा ग्रीनिश कलर असणार आहे. हा एकदम ग्रीन पण नाहीये, असं काळपट ग्रीन असणार आहे डार्क, त्याला येलोचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर ही सुद्धा साडी खूप सुंदर असणार आहे. त्यानंतर एक येल्लो कलर आहे बघा, अशा पद्धतीने खूप छान आहे. ह्याला ग्रीनचं कॉम्बिनेशन असणार आहे. आणि हा एक आहे ब्ल्यू कलर आहे, डार्क ब्ल्यू, आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. पाऊच पॅकिंग असणार आहेत ह्या साड्या. तर बघा, अशा पद्धतीने पॅकिंग असणार आहे साड्यांचं, पाऊच पॅकिंग बघू शकता. त्यानंतर कॅटलॉग पीस असणार आहे बघा, अशा प्रकारचं कॅटलॉग असणार आहे साडीसोबत आणि साडी पॅकिंग असणार आहे पूर्ण. तर तुम्हाला सुद्धा जर काही साडी पूर्ण बुक करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर विचारायचं साडी आहे का, असेल तर तुम्हाला मेसेज येईल, त्यानंतर पेमेंट करून साडी तुमची बुक करायची आहे. तर हा बघा, हा खूप छान असा रेड कलर आहे. हा रेड आहे, जरी पिंक दिसत असेल तर पिंक नाही आहे, हा रेड आहे आणि त्याला सुद्धा ग्रीनचं कॉम्बिनेशन असणार आहे. एकदम सॉफ्ट आहे. लाईव्हला मी दाखवणारच आहे खोलून, आता सुद्धा मी एक साडी ओपन करून दाखवणार आहे. हा रामा कलर आहे आणि ह्या रामा कलरला पिंकचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा आहे पॅरोट ग्रीन, हा पण एकदम सुंदर असा कलर आहे आणि सॉफ्ट आहे साडी आणि याला पिंकचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर खूप छान अशी सॉफ्ट साडी असणार आहे. तुम्हाला जर का बुकिंग करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि तुमची साडी बुक करू शकता. आणि साडीची प्राईस, तर साडीची प्राईस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. तर बाहेर जर का तुम्ही बघायला गेलात तर ह्या साड्यांची किंमत जवळजवळ साडेआठशे किंवा साडेसातशे तुम्हाला बघायला मिळेल, कारण एकदम सॉफ्टमध्ये आहे हे मटेरियल. तर आपल्याकडे तुम्हाला फक्त सहाशे नव्याण्णव रुपयाला फ्री शिपिंग मिळणार आहे, अगदी घरपोच साडी मिळणार आहे. तर लवकर जाऊन तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरून साडीचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साडी तुमची बुक करायची आहे. पुन्हा एकदा मी कलर दाखवणार आहे बघा, हा पॅरोट ग्रीन, त्यानंतर हा रेड कलर, हा रामा कलर, डार्क ब्लू कलर, हा असणार आहे येलो कलर, हा डार्क ग्रीनिश कलर असणार आहे आणि त्यानंतर हा पिंक कलर. तर आता मी एक साडी आधी ओपन करून दाखवते तुम्हाला. ही पिंक कलरची साडी ओपन करून दाखवूया. पूर्ण साडी कशी असणार आहे तर हे सुद्धा समजणार आहे तुम्हाला याच्यातून. तर बघा, ही एक साडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. बघा, अशा पद्धतीने साडी असणार आहे. हा असणार आहे साडीचा पदर. त्यानंतर ऑल ओव्हर साडी ही पूर्ण प्रिंट असणार आहे आणि हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस सुद्धा खूप मोठा असणार आहे बघा. आणि साडीची किनारी बघा, मी अगदी जवळून दाखवते तुम्हाला. बघा, खूप छान अशी जशा काठाच्या साडीला वगैरे डिझाईन असतात ना, तर अशी असणार आहे बघा. साडीची किनारी बघू शकता, साडी कपडा बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. त्यानंतर बघा, साडी घातल्यानंतर अशा पद्धतीने येणार आहे. अशी साडी असणार आहे. तर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि तुमची साडी बुक करा.
तुम्हाला जर का काठाची साडी घालून कंटाळा आला असेल, रोज रोज सारख्या सारख्या त्याच त्याच साडून का साड्या नेसून जर का कंटाळा आला असेल किंवा काठाची साडी नको असेल घालायला, तर बघा ह्या सॉफ्ट काठामध्ये आहेत. तर हे किनारी जी आहे ना ही तुम्हाला टोचणारी नाही आहे किंवा काही नाही आहे. तर ह्या साड्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता बघा, कारण ह्यालासुद्धा अगदी काटासारखीच किनारी आहे पण ती सॉफ्ट असणार आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या साड्या बुकिंग करू शकता. वरती दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही साडी बुक करा. त्यानंतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का लाईक केलं नसेल तर प्लीज एक एक लाईक करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर पुन्हा भेटूया आपण आपल्या लाईव्हमध्ये. आपले नक्कीच लाईव्ह आपण स्टार्ट करणार आहोत लवकरच, तर त्यावेळीसुद्धा नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर लाईव्हसुद्धा शेअर करा, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरिंग करा. Thank you.